कोथरूडमध्ये दुर्धर विकाराने ग्रासलेल्या मुलीच्या नावाखाली मदत करण्याचे आमिष दाखवून कम्प्युटर अभियंता आणि त्यांच्या पत्नीची तब्बल चौदा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याच्या प्रकरणात मुख्य आरोपीने न्यायालयात अबाधित परतफेडीची हमी सादर केली. या प्रकरणी वेदिका कुणाल पंढरपूरकर वय एक्केचाळीस वर्ष, कुणाल वैजनाथ पंढरपूरकर बेचाळीस वर्ष आणि दीपक जनार्दन खडके वय पासष्ट वर्ष यांना अटक करण्यात आली असून वेदिकाच्या आई वडिलांवर आणि भावावरही गुन्हा नोंदवण्यात आलाय. गेल्या काही वर्ष फिर्यादी दीपक मुंडलिकराव डोळस यांनी वेळोवेळी आरोपींना एकूण चौदा कोटी एकोणचाळीस लाख रुपये सुपूर्द केले असल्याचा दावा असून आरोपी हे पैसे स्वीकारल्याचे मान्य करतात. या तीनही आरोपींनी न्यायालयात लेखी हमी दाखल करून म्हटलं आहे की तात्पुरता जामीन मिळाल्यास आणि कारागृहातून सुटल्यावर तीस दिवसांच्या आत ही रक्कम फिर्यादींना परत देतील. पोलीस चौकशीत आरोपींची एकूण एकोणचाळीस बँक खाती आढळली असून त्यापैकी तेरा खात्यांची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या खात्यांवरून फिर्यादींनी पैसे पाठविल्याचे व्यवहार सापडले आहेत. पोलीस संशोधनात दिसून आलं आहे की आरोपींनी रुपये विविध ठिकाणी फिरविले, काही मालमत्ता व वाहन खरेदी केली आणि एकूण एक हजार एकशे एकोणचाळीस व्यवहार संशयित असल्याचं निष्पन्न झालं आहे. तसेच विशेष नोंदणी व काही दस्तऐवज पोलिसांना हस्तगत झाले आहेत. पोलीस कोठडीत मुदत संपत असल्याने आरोपींना जिल्हा व सत्र न्यायाधीश ए आय पेरमपल्ली यांच्या आदेशानुसार न्यायालयात हजर केले गेले आणि त्यानंतर त्यांना येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीसाठी रवानगी देण्यात आली आहे. सरकारी वकील मकरंद औरंगाबादकर यांनी पोलीस बाजू मांडली तर मूळ फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट विजयसिंह टोमरे यांनी युक्तिवाद केला. हा प्रकरण महत्त्वपूर्ण असून पुढील सुनावण्या आणि आर्थिक पुराव्यांच्या तपशिलांनीच आरोपींना न्यायालयात पुढे कसे निर्णय होत आहेत हे ठरवले जाईल. The police news bureau, Kothrud.